Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
बलवडीच्या माजी सरपंचांना ठोकला शड्डू, फाट्यावर घेतलेल्या कार्यक्रमाची पंचक्रोशीत चर्चा.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
बलवडी भाळवणी येथील बलवडी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था यांच्या वतीनं वृक्षारोपण व वृक्ष वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. आमदार सुहास बाबर, गटविकास अधिकारी संताजी पाटील, कृषी अधिकारी धनराज राठोड यांच्यासह पंचक्रोशीतील मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. येथील माजी सरपंच मारुती पवार यांनी हा वृक्षारोपणाचा राबवलेला उपक्रम स्तुत्य असून याची चर्चा पंचक्रोशीत रंगली होती. खरं तर मारुती पवार हे तसं गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक उपक्रम राबवत आहेत. आज देखील त्यांनी बलवडी भाळवणी इथं आपल्या संस्थेच्या मार्फत वृक्षारोपण व वृक्ष वाटपाचा कार्यक्रम राबवून सामाजिक संदेश दिलाय. याला अनेकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. आमदार सुहास बाबर यांच्यासह अधिकाऱ्यांनी देखील या कामाचं कौतुक केलंय. खरं तर वृक्ष संवर्धन ही सध्या काळाची गरज आहे आणि ती ओळखून मारुती पवार त्यांच्या सहकार्याने हा उपक्रम राबवला, त्याबद्दल अनेकांनी त्यांचं कौतुक केलंय.
आपल्या बलवडी ग्रामीण पतसंस्थेच्या वतीनं जो काल कार्यक्रम आपण आयोजित केला, त्या कार्यक्रमास उपस्थित आपल्या मतदारसंघाचे नेते सुहास भैया, पंचायत समितीचे अधिकारी बेडू साहेब, आपले दुय्यम निबंधक श्री सुधीर कांबळे साहेब यांनी उपस्थित राहून शोभा वाढवली. तसेच गावातील ग्रामस्थ, परिसरातील ग्रामस्थ, तसेच मोठ्या संख्येने महिला भगिनींनी उपस्थित राहून जो आपण आपल्या संस्थेच्या वतीनं वृक्षारोपणाचा आणि वृक्ष वाटपाचा कार्यक्रम घेतला, त्याला भरभरून असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल उपस्थित असणाऱ्या सर्वांचेच मी आभार मानतो.
अनेक वेळा तुम्ही सामाजिक उपक्रम राबवला आहे, पाठीमागे देखील तुम्ही सामाजिक उपक्रम राबवला होता. यावेळी देखील वृक्ष वाटपाचा उपक्रम राबवला, काय नेमकी भावना आहे?
या पाठीमागं असे भावना आहे की आपण सहकारी संस्था जरी चालवत असलो तरी आपण सामाजिकही काही देणं आहे. जो निसर्गाचा नाश होत आहे तो नाश कुठेतरी थांबला पाहिजे आणि भविष्यातल्या पिढींना आरोग्यदायी जीवन जगता आलं पाहिजे. त्यासाठी आपल्या परिसरात जास्तीत जास्त वृक्षारोपण करून त्याची वाढ होणं गरजेचं आहे. या दृष्टीने आमच्या संस्थेने तो उपक्रम राबवला आणि त्या वृक्षाच्या निमित्तानं संस्थेचे सभासद आणि वृक्ष ह्या माध्यमातून आमच्या संस्थेशी तेवढा लोकांचा सभासदांचा जिव्हाळा निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
खरं तर तुम्ही सामाजिक कार्य करत असता या माध्यमातून, तरी राजकीय भूमिका देखील तुमचं नाव चर्चेत आहे आता जिल्हा परिषद पंचायत समिती. काय काय असेल तुमची पुढची दिशा?
आम्ही काम करत राहतो. गेले 20 वर्ष मी सार्वजनिक जीवनात काम करतोय, ग्रामपंचायत लेवलला काम केले, सोसायटीमध्ये काम करतोय आणि सतत काम करणं जे माझ्या नेत्यांचं ध्येय होतं लोकांसाठी काम करणं अनिल भाऊंचं, त्या पद्धतीनं त्यांच्या शिकवणीत तयार होऊन मी सतत काम करत असतो. अशी मला कुठल्याही पदाची अपेक्षा असते किंवा पदासाठी किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी असा कोणताही हेतू ठेवून मी काम करत नसतो. तो विषय सर्वस्व नेत्यांचा आहे, तो काय तुमचा माझा विषय नाही.
आमच्या संस्थेचं तसेच आमच्या संस्थेचे संस्थापक मारुती पवार यांचा एकच उद्देश आहे की लोकांचं काम झालं पाहिजे. कुठल्याही पदाची किंवा कशाची अपेक्षा न ठेवता फक्त लोकांचं काम झालं पाहिजे एवढी अपेक्षा ठेवून काम करत राहणं, लोक आपल्याला ऑटोमॅटिक स्वीकारतात. हा मेन उद्देश ठेवून आपण काम केलं तर कोणती आपल्याला अडचण येणार नाही. तसेच मारुती पवार यांनी किंवा आमच्या संस्थेने म्हणा किंवा आमचा एक जो ग्रुप आहे त्या ग्रुपने एक लोकांच्यासाठी कायम चांगलं काम करणे एवढाच मेन उद्देश ठेवून बऱ्याच वेळा आमच्या सगळ्या ग्रुपनं म्हणा, मारुती पवार यांनी स्वतः त्यांच्या वाढदिवसानिमित्त 2-3 वेळा रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. थोड्या नवीन पिढीला आई वडील समजून घेतात, म्हणजे नवीन पिढीला आई वडिलांच्या बाबतीत काय म्हणायचं त्याला, जिव्हाळा तो कमी होत चालला, तो जिव्हाळा कुठंतरी आई वडिलांच्या बद्दल निर्माण व्हावा म्हणून आई वडील समजून घेताना हे अण्णासाहेब शिंदे यांचं चांगलं एक व्याख्यान आहे, त्यांचं व्याख्यान सुद्धा आयोजित केलं होतं. तसेच आमची संस्था सुद्धा इथून पुढं म्हणजे प्रत्येक बलवडी गावात किंवा बलवडी पंचक्रोशीतील कुठल्याही नागरिकाला चांगल्या पद्धतीने सेवा देईल कोणत्याही माध्यमातून, काय संस्थेत असून त्यांचं काही काम असू दे, प्रत्येक कामात त्याला संस्था व्यावसायिक असो, घर कुठल्या त्या वैयक्तिक जीवनातील असो, त्याला आम्ही मदत करतो.
बलवडी ग्रामीण पतसंस्थेच्या मार्फत काल वृक्षारोपण आणि वृक्ष वाटप हा कार्यक्रम झाला. त्याचा एकच हेतू असा आहे की येणाऱ्या पिढीस काहीतर देणं द्यावं लागतंय, ही काळाची गरज आहे. बाकी काय विषय.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.